सप्रेम जय महाराष्ट्र. काल धाराशिवला आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी महाराष्ट्राचे मत्स्य व्यवसाय मंत्री नितेशजी राणे साहेब आले होते. नितेशजी राणे साहेब आल्यानंतर एक महायुतीचा घटक म्हणून, मित्रपक्ष म्हणून मला आनंद झाला आणि असं वाटलं की आता जिल्ह्याला काहीतरी नवीन घोषणा मिळेल, जिल्ह्याला काही निधी मिळेल आणि पण असं होताना काही दिसलं नाही. याच्या उलट काल नितेशजी राणे साहेब जिल्हा नियोजन समितीवर त्यांनी भाष्य केलं. मागच्या 2 ते 3 महिन्यापूर्वी जिल्हा नियोजन समितीला आमचे पालकमंत्री प्रतापजी सरनाईक साहेब यांनी मंजुरी दिली होती. या मंजुरीच्या विरुद्ध भारतीय जनता पार्टीचे आमचे सहकारी आमदार राणा जगजित पाटील यांनी तक्रार मुख्यमंत्र्याकडे केली. ठीक आहे, त्यांना काही गैरसमज झाला असेल, त्यामुळे त्यांनी तक्रार दिली असेल. त्याच्यानंतर पालकमंत्री महोदय यांनी मुख्यमंत्री साहेबांकडे 2 ते 3 वेळेस विनंती केली की साहेब, स्थगिती उठवली पाहिजे, जेणेकरून जिल्ह्याच्या विकासावर कुठला परिणाम होणार नाही किंवा जिल्ह्याच्या विकासाला गती मिळेल. कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निधी खर्च करण्यासाठी चालू आहे, विकास निधीच्या माध्यमातून विकास होत आहेत आणि हा निधी मार्च 2024चा विकास निधी आहे. हा विकास निधी खरं तर मार्च 2024ला त्याची प्रशासकीय मान्यता मिळणं अपेक्षित होतं आणि आतापर्यंत हे सगळे पैसे खर्च होणं अपेक्षित होतं. असं न होता मागच्या काही निवडणुका, लोकसभेच्या निवडणूक आणि विधानसभेच्या निवडणूकमध्ये हा निधी अडकला गेला. त्याच्यानंतर नवीन सरकार स्थापन झालं. नवीन सरकारमध्ये आमचे धाराशिवचे पालकमंत्री प्रतापजी सरनाईक साहेब यांनी या नवीन 268 कोटीला मंजुरी दिली. त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टीचे आमदार राणादादा पाटील यांनी तक्रार केली आणि तक्रार करून तो निधी स्थगित केला. त्याच्यानंतरही आमचे पालकमंत्री सरनाईक साहेब यांनी मुख्यमंत्र्यांकडे 3 ते 4 वेळेस याचा पाठपुरावा केला आणि निधी उठवण्याबाबत मुख्यमंत्री साहेबांकडे विनंतीपत्र देखील दिलं. त्याच्यानंतर देखील पुन्हा आमदार साहेबांनी तक्रार दिली असं समजतंय. तर या सगळ्या प्रक्रियेवर काल भारतीय जनता पार्टीचे मंत्री नितेश राणे साहेब यांनी फडणवीस साहेब हे सगळ्यांचे बाप आहेत अशा प्रकारचं त्यांनी एक वक्तव्य केलं आणि जिल्हा नियोजन समितीला अनुसरून त्यांनी वक्तव्य केलं. जिल्हा नियोजन समितीचे अध्यक्ष हे पदसिद्ध अध्यक्ष पालकमंत्री असतात. आपण मित्रपक्ष आहेत, मित्रपक्षाच्या पालकमंत्र्यांच्या निधी वाटपाला आपण स्थगिती देत आहे, तर ही काय चांगली गोष्ट आहे का साहेब? आणि शेवटी हा निधी कुणाचा आहे? हा निधी सर्वसामान्य लोकांच्या जिल्हा धाराशिव जिल्हावासियांचा निधी आहे. या निधीला स्थगिती देणं म्हणजे कुठल्याही मोठ्या प्रकारचा आपण गड जिंकलेला नाही आहे किंवा कुठल्याही मोठ्या प्रकारचा आपण पराक्रम केली असं नाही आहे. खरं तर आपण महायुतीचे मंत्री म्हणून आपण हा सगळा प्रकार समजून घेणं अपेक्षित होतं. आणि जर काय गैरसमज असतील भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनी आमच्या मंत्र्यांमध्ये, तर ते बसून कुठं तर तो कोलॅबोरेशन करून तो लोकांना निधी कसा लवकरात लवकर मिळेल, तो निधी कसा खर्च होईल, जिल्ह्याच्या विकासामध्ये भर कशी पडेल, हे आपण बघणं अपेक्षित होतं. असं न करता आपण सत्तेच्या आविर्भावामध्ये आपण काल